बाबा बघू ले. 2305 रुपये क्विंटल. घ्या बाबा. बाबा, काल काय भाव गेला होता? आले नव्हते. धन्यवाद. 2305 रुपये क्विंटल. किती माल आणला आज हो?
3.5 पोते.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? आडगाव, नाशिक. धन्यवाद. 2700 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो. सोबत नाही आलं कोणी?
गेले.
आता हे तुम्ही शिवाल का? किती वर्गात जाता?
दहावी.
दहावीत. हा, धन्यवाद. 2700 रुपये क्विंटल. 1600, एक मिनिट, 1655 रुपये शेकडा, 1655 रुपये शेकडा अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकतो मित्रांनो. 1655 रुपये शेकडा, 1655.
23, 23.5, 2400, 24.5, 2500, 2500 रुपये MM.
2500. दीपक देशमुख, आडगाव.
चला 2100, 2125.
थोडी सुधारणा आहे का हो? काल काय भाव गेला होता?
आजच आणलं.
आजच आले का? चांगला भाव गेला, सुधारणा आहे. 2600 रुपये क्विंटल. सोमनाथ भाऊ, चला ठीक आहे. किती माऊली,
ती नाही सांगता येणार आपली सेमिनारची.
काय भाव गेला?
हा, 2000 रुपये.
2000 रुपये क्विंटल. सेवनच व्हेरायटी ना?
सेमिनारची.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला? जास्तीत जास्त
4000.
4000. आज भावात सुधारणा आहे. धन्यवाद. 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो.
38. ए भाऊ, डर कुठं लेबल या
माऊली, व्हेरायटी कोणती होई का हो बंधू? घ्या लेबल, भारी माल आहे. अहो, व्हेरायटी कोणती दादा? व्हेरायटी माहीत आहे का? 3800 रुपये क्विंटल. नाही माहीत?
तो 4000 गेला तिड.
4000पर्यंत रेकॉर्ड आहे, भाव आहे का? आणि माऊली, हलके माल तुमचा काय भाव गेला? 1700-1800. जाड आहे का?
हा, थोडा जाड शिंग आहे.
ठीक आहे, धन्यवाद दादा. माऊली नमस्कार. आज काय आणलं होतं?
बीट आणली होती.
काय भाव दिला दादा आज?
1350 रुपये.
तो चांगला माल झाला. आणि कमीत कमी भाव कुठून आहे?
800 पासून पुढे.
800पासून आहे का? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मानोरी.
सिन्नरच्या आत. आता उद्या का परवा परत?
उद्या उद्या.
धन्यवाद दादा. 800 ते 1300, 1400पर्यंत ना?
1400.
हे भाऊ लेबल दाखवून देतात. 1375. हे काय शेतकरी कंपनीचं लेबल आहे. आणि वैभव भाऊ, आजचे गाजराचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो, 1000 रुपयापासून ते 1300 रुपयापर्यंत क्विंटल.
1200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल झालेला आहे. कांदा पात 1200 रुपये शेकडा. 2700 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात 2700 रुपये शेकडा. 2700 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा झालेला आहे. सुपर माल. 2015 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता. 1 किलोपर्यंत जुडे मित्रांनो. 2015 रुपये शेकडा.
भरून घ्यायची का? भरायची का?
2015 रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 2100 रुपये शेकडा. 2100 रुपये शेकडा शेपू. 1 किलोपर्यंत जुडे. नमस्कार भाऊ, चांगली बांधली हा जोडी, मस्त. 600 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 600 रुपये शेकडा. 600 रुपये शेकडा. 1300 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 1300 रुपये शेकडा. माऊली जोडी काय काय दिल्ली बांधली का हो? 1300 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता. 1600 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जोडी आहे. 1600 रुपये शेकडा. मातीसोबत आली हो दादा.
हा
जमीन नरम आहे का?
मग आता भरल्यावर ते वल्ल होणार नाही.
1600 रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1600 रुपये शेकडा. 1600 रुपये शेकडा.
MD ला पहिला आहे.
1900 रुपये शेकडा अशा प्रकारची चायना कोथिंबीर. दादा हिचं नाव आहे का हो काही?
ही याची आपलं रामशेष.
रामशेज व्हेरायटी. हिला चायनाच म्हणू आपण. 1900 रुपये शेकडा. 1900 रुपये शेकडा चायना कोथिंबीर.
2305 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो.
ते पुढे घेऊन ये.
1 किलो प्लस जुडे, 2305 रुपये शेकडा.
आपल्याला माहिती आहे, आज आम्हाला माल भेटायला पाहिजे.
3000 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 3000 रुपये शेकडा. 3000 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, गावठी कोथिंबीर.